नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, Digilocker म्हणजे तुमचे दस्तऐवज म्हणजे तुमचे जे कागदपत्रे आहेत ते तुम्हाला कायमस्वरूपी जतन करायचे असतील तर एक चांगली सुविधा Digilocker या सरकारच्या प्लॅटफॉर्मवर जाऊन तुम्हाला कागदपत्रांचं म्हणजे डिजि डिजिटल करता येणार आहेत. तर हे अगदी निशुल्क आहे, यासाठी कोणतेही पैसे मोजावे लागत नाहीत. तसेच शासकीय विभागाकडे आपण अनेक अर्ज करत असतो, असे अर्जही आपल्याला या माध्यमातून करता येतात. तर बघा, Digilocker हा केंद्र सरकारने सुरू केलेला एक डिजिटल दस्तऐवज साठवण आणि पडताळणी असा एक प्लॅटफॉर्म आहे. महत्त्वाच्या कागदपत्रांची डिजिटल प्रत सुरक्षितपणे साठवून ठेवण्यासाठी आणि वापरण्यासाठीची ही एक सुविधा आहे. आता बघा, शासनाने माहिती व तंत्रज्ञान विभागाने डिजिलॉकरवर शंभर प्रकारचे दस्तऐवज डिजिटलाइज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. यामुळे काय होते बघा की सरकारच्या अनेक सेवा ऑनलाईन घेण्याची संधी यामुळे आपल्याला उपलब्ध होते. आता बघा, जो हा जो प्लॅटफॉर्म आहे त्यावर नेमकं आपल्याला काय काय मिळणार आहे ते आपण पाहूया. तर बघा, त्याच्यामध्ये क्लाउड स्टोरेज म्हणजे बघा प्रत्येक वापरकर्त्यास त्यांच्या कागदपत्रांची सुरक्षित क्लाउड साठवण सुविधा मिळते. म्हणजे काय होतं बघा, तुमच्या फोन आणि संगणकीय संगणकाऐवजी इंटरनेटवर असलेल्या एका दूरस्थ सर्व्हरवर साठवले जाते, जिथे तुम्ही तो कधीही कुठेही इंटरनेटच्या मदतीने त्याचा ॲक्सेस घेऊ शकता. आधार कार्ड, पॅन कार्ड, गुणपत्रिका, लायसन्स इत्यादी अनेक प्रकारचे कागदपत्रे केव्हाही आपल्याला मिळू शकतात. आता ई स्वाक्षरी म्हणजे ई साईन. तर बघा, तुमची कागदपत्रे डिजिटल सही करून सुरक्षितपणे त्या ठिकाणी स्टोअर करता येतात. तर हे अगदी सुरक्षित आहे. आधार कार्ड वरून लॉग इन करणं, या लॉग इन करून तुम्हाला वापरता येतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये सिक्युरिटीच्या बाबतीत धरलं तर सिक्युरिटीसुद्धा एकदम चांगली आहे. यामध्ये बघा, आपली कागदपत्रे सुरक्षित लिंकमधून इतर व्यक्ती किंवा संस्थेला आपण शेअर करू शकतो. तर बघा मित्रांनो, डिजिलॉकरवर राज्याने कोणकोणत्या सुविधा पुरवल्या आहेत, आता हे खूप महत्त्वाचं आहे. तर या डिजिलॉकरचा वापर करून आता हे महाराष्ट्र आपलं राज्य आहे, तर हे राज्य कुठल्या कुठल्या सुविधा पुरवतं आहे? तर बघा, वयाचा दाखला, वय अधिवास प्रमाणपत्र, कृषी प्रमा प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ॲफिडेविट, अटेस्टेशन, तहसीलदार जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रमाणित पत्र म्हणजे प्रमाणित जे प्रत असतात ते, आयकर प्रमाणपत्र, भूमिहीन मजुराचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, तसेच सांस्कृतिक विभागाची जर परवानगी घ्यायची असेल तर त्याचंही प्रमाणपत्र आपल्याला या डिजिलॉकरच्या माध्यमातून मिळू शकतं. औद्योगिक कामासाठी लागणारी परवानगी, त्यानंतर मायग्रेशन प्रमाणपत्र, कारखान्याच्या परवानगीचा अर्ज, खुल्या जागेवर जर तुम्हाला कोणता कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्यासाठीचा अर्ज, बारचा परवाना, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, अर्थ कुटुंब म्हणजे सहाय्य योजना असतील, तसेच संजय गांधी निराधार योजना असेल, लिफ्ट वापरासाठीचा परवाना असेल, दुकाने आणि अन्न व्यावसायिक आस्थापनांचा परवाना, नूतनीकरणासाठीचा अर्ज, अशा अशा ज्या योजना आहेत तर अशा टोटल शंभर सुविधा या डिजीलॉकरवर आपल्याला राज्य शासन पुरवत आहे. आता बघा, हे Digilocker कसे वापरायचं तर हे आपण पाहूया. तर बघा, यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा एक लिंक दिलेली आहे, तसेच ते स्क्रीनवर तुमच्या लिंक दिलेली आहे W W W dot digilocker dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही भेट देऊन लॉग इन करू शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही रजिस्टर देखील करू शकता. तसेच एक डिजीलॉकरचं मोबाईल ॲप देखील आहे. तर अशा प्रकारचे हे ॲप आहे. तर हे नेमकं डिजीलॉकरवर तुम्हाला रजिस्ट्रेशन कर कसं करायचं, लॉग इन कसं करायचं हे आपण पुढील व्हिडिओमध्ये त्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवणार आहेत. तुर्तास धन्यवाद.